Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे भावी शिक्षक होणारे होते त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि न्यू जे काही नियुक्ती आहे त्या संदर्भातील व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे नवीन अपडेट आहे, ते अपडेट तुम्हाला पूर्ण संपूर्ण हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, ज्यातून तुम्हाला हे या संदर्भात पूर्ण अपडेट समजेल विद्यार्थी मित्रांनो. तर जी भरती झालेली होती आणि पवित्र पोर्टलद्वारे जी पहिली यादी लागली होती ती पहिली यादी, नंतर कन्व्हर्टेड राऊंड, हो हॉरिझॉन्टल कन्व्हर्टेड राऊंड याचा प्रश्न, नंतर नवीन यादी जी आहे ते लागण्यासंदर्भातील प्रश्न, नंतर नियुक्त्या कधी देणार आहेत ते, समुपदेशन, या सर्व गोष्टींचा घोळ झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासाठी पुन्हा एक आपल्याला बॅड न्यूज आहे. बॅड न्यूज समजा, बॅड न्यूज अशी की आपल्याला पुन्हा आचारसंहितेचं ग्रहण लागलेलं आहे आणि या आचारसंहितेचं ग्रहण सर्व महाराष्ट्रावर प्रभाव पडणार आहे की नाही या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याद्या मग लागणार कधी त्या संदर्भात पण आपल्याला माहिती देतो. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अपडेट्स आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर Pavitra Portal संदर्भातील जे काही नियुक्तीचा जो काही विषय चाललेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तो विषय असा आहे की काही काही जे जिल्हा परिषदा आहेत त्या जिल्हा परिषदांनी आधीच समय समुपदेशन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना नियुक्त्या पण दिलेल्या आहेत. चार हजार विद्यार्थी चार हजारच्या वर विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र दिलं आहे, परंतु काही विद्यार्थ्यांना अजूनही नियुक्तीपत्र मिळालं नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्यासाठी याच्यासाठी स्वतः स्वतः प्रशासनाची हलगर्जीपणा आहे, कारण ज्या गोष्टी आधी व्हायला पाहिजे त्या अजूनही शासनानं प पूर्वी केलेल्या नाही निवडणुकीच्या आधी. आणि मग निवडणुकीचं गाजर आपल्यासमोर आलेलं आहे आणि ते चार जू चार जूनपर्यंत म्हणजे आचारसंहिता आचारसंहिता असणार आहे, म्हणजे रिझल्ट लागणार आहे तेव्हापर्यंत ही आचारसंहिता असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुन्हा एक आचारसंहिता होऊ घातली आहे, त्या आचारसंहितेसंदर्भात मी तुम्हाला सांगतो आहे. पण या याद्या आपल्या विद्यार्थ्यांना द्या म्हणजे लागवू लावून पटकन त्यांना नियुक्ती द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या गरीब विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि विद्यार्थ्यांना जे काही येणारी जी काही नवीन सत्र आहे म्हणजे सोळा जून पंधरा जूनपासून आता शाळा लागणार आहे, या नवीन सत्रामध्ये विद्यार्थ्यांना जर जॉईनिंग मिळाली तर त्यांचं बरं झालं असतं. परंतु शासनाने या सर्व गोष्टी चुकीच्या याने करत आहेत. त्या यामध्ये सो हायकोर्टाचा जो निर्णय आहे सध्याच्या यातला याच्यातील की हाय रयत शिक्षण संदर्भातील जो निर्णय आहे अजूनपर्यंत शासनाकडे प्रलंबित आहे. शासन जेव्हापर्यंत हा रिझल्ट लावत नाही तेव्हापर्यंत त्यांनासुद्धा नियुक्त्या मिळणार नाही आहे. यानंतरचा विषय आहे की कोल्हापूर, नंतर नाशिक आणि मुंबई म्हणजे कोकण विभागात यात निवडणुका आहे विधान परिषदेच्या, त्यामुळे आचारसंहिता असल्यामुळे पुन्हा हे ग्रहण आपल्याला लागलं आहे आणि हे आचारसंहिता पुन्हा म्हणजे एक जुलैपर्यंत असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांकरिता हे नियुक्त्यासुद्धा अजून मिळणार नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जाणीवपूर्वक केलेली आणि प्रशासनाची हलगर्जी आहे, त्यामुळे शिक्षण भरती शिक्षक भरती ही पाच वर्षानंतर होत आहे, त्यातही या एवढे सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजून घ्यायचं आहे, आपल्याला एकजूट राहायचं आहे. एकजूट जर आपण राहिलं तर आपण आपल्याला प्रशासनाला पुन्हा पुन्हा पाठपुरावे करता येईल. त्यामध्ये कोल्हापूर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर कोल्हापूरचं कोल्हापूर जिल्हा परिषदेने सी ओने सांगितलेलं आहे की आम्ही एकोणवीस जूनला समुपदेशन करू. त्यानंतर सोलापूरने अजूनपर्यंत सांगितलं नाही आहे, पण जून महिन्यात आम्ही नक्कीच समुपदेशन करू असं त्यांनी सांगितलं. संभाजीनगरला अठ्ठावीस मेला आम्ही अठ्ठावीस मेला म्हणजे आत्ताच म्हणजे आजच ते कालच ते हे करणार आहेत, म्हणजे कालच केलेलं आहे त्यांनी समुपदेशनासंदर्भात की आम्ही समुपदेशन करू. आणि समुपदेशनाचा मुद्दा हा जिल्हा जिल्हा अंतर्गत ज्या बदल्या आहेत, विनंती अर्जाच्या ज्या बदल्या आहेत, या संदर्भात पुन्हा या यामुळे हे जे वातावरण आहे हे वातावरण गोंधळाचं वातावरण आहे आणि याच्यामुळे वेळ लागत आहे आणि नवीन ज्या विद्यार्थ्यांना नियुक्त्या भेटायला पाहिजे या नियुक्त्या रखडल्या जात आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता आपल्याला कायमस्वरूपी धारेवर सी ओला किंवा जिल्हा परिषदेला धारेवर धरणं, प्रशासनाला पाठपुरावा करणं, एकजुटीत राहणं गरजेचं आहे. यानंतर नाशिक, कोकण आणि मुंबई या चार पदांसाठी विधान परिषद आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ही एक एकवीस एकतीस मेला आचारसंहिता लागणार आहे आणि सव्वीस जूनपर्यंत आचारसंहिता असणार आहे आणि एक जुलैला आचारसंहिता संपणार आहे, म्हणजे रिझल्ट एक जुलैला लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता आपल्याला म्हणजे हे याचा लॉस होणार आहे का मग आचारसंहिताचा? तर हो, आचारसंहितेचा आपल्यावर प्रभाव पडणार आहे, आचारसंहिता प्रतिकूल प्रभाव पडणार आहे, कारण चार जरी पदांची आचारसंहिता असली तरी ते Pavitra Portal हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी होतं, नियुक्त्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी होत्या, म्हणून या संदर्भात या भरतीच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या थांबवल्या जातील, समुपदेशनसुद्धा थांबवले जातील. त्यामुळे या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरिता नियुक्त्या ज्या आहेत त्या मिळणार नाहीत, त्यांचासुद्धा लॉस होणार आहे. पुन्हा दीड ते दोन महिने आपल्याला वेट करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागणार आहे, असं आपल्या पद्ध आपल्याकडे बॅड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. पण आता आपल्याला स्वीकारावं लागेल, याशिवाय पर्याय नाही आहे. याकरिता पुन्हा आपल्याला हा इलेक्शन कमिशनला पुन्हा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल, शासनाच्या मार्फत पाठपुरावा करावा लागेल की आम्हाला या भरतीमध्ये आम्हाला नियुक्त्या द्याव्या की नाही द्याव्या. जेव्हा शासन जेव्हा इलेक्शन कमिशन या सांगे सांगितलं जाईल इलेक्शन कमिशनकडून की आपण भरती करू शकता किंवा नियुक्त्या देऊ शकता, त्यानंतरच आपल्याला नियुक्त्या मिळेल विद्यार्थी मित्रांनो. तेव्हापर्यंत आपण वेट वॉच वेट अँड वॉचची भूमिका ठेवून आपल्याला थांबायचा विद्यार्थी मित्रांनो. याकरता हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला याकरता कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.